मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पुसेगावच्या मानाच्या हिंद केसरी मैदानामध्ये आणि अ, बरेच बैलगाडी मालकांची इच्छा असते या पुसेगाव मैदानाचा एकदा तरी अ, गुलाल घ्यावा. तर अ, शाकीर भाई आहेत आपल्यासमोर. बाई नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, अ, पहिलाच अनुभव आहे का पुसेगाव मैदानाचा, का यापूर्वी येऊन गेलाय पुसेगाव मैदान?
नाही, याच्या दोघर पण गेल्या वर्षी आलतो.
बर.
हा.
अ, काय आहे, कसं पाहताय आता उद्यावर जवळपास अ, फक्त आता नाही म्हटलं तर एक अ, बारा बारा तास उरलेले आहेत मैदानाला, कसं बघताय मैदान?
हो. काही नाही, आता म्हणजे लॉट चालू आहे निघणं गटाची, तर गटापासूनच असं वाटतं का सेमीच निघू राहिली.
हा. बर.
हा.
म्हणजे एक प्रकारे म्हणतात ना, ते उत्सुकता लागली की जिथे एक पावती म्हटल्यावर जिथे आहे तिथेच पळायचे तो नि- हा, बरोबर.
हा, म्हणजे सेमीला कसं वाटतं माणसाला धाकधूक होते बा मधून निघाल पाहिजे.
हा.
आता गटाला तसं वाटतं बा मधून निघाल पाहिजे, डबल चान्स येत नाही की.
असं काय ऐकण्यात आलेत का की बाबा लागले टॉप टॉपच्या गाड्या लागले ते एका गटात वगैरे?
नाही, आहे आता दोन चिठ्ठ्यात निघले मधून, आता बाकी दोन तीन कळतील आता.
हा. बर. बर.
हम्म.
काय कोणती कोणती नंदी आणलीत आता, कसं काय उद्या कोण कोण पळणार?
तर सगळेच नंदी आपले पळणारे.
बर, कोणते नाव सांगा जरा, कोण कोण पळणार कसं?
<clears throat> राजा, सम्राट, वजीर, चिमण्या, हा, प्रभू.
हम्म. बर. कसं नियोजन कसं असणार आहे काय? आता तुम्ही म्हटलं तसं चिट्ट्यावरती कळणार आहे आपल्याला पैरे, तरी पण राजा कुणासोबत दिसेल आपलं?
हो हो. ती घरचीच गाडी आपली,
घरची गाडी राजा आणि वजीर, सम्राट, राजा आणि सम्राट.
राजा आणि सम्राट.
मी या जोडीचं एक वैशिष्ट्य जाणवतं की अं, म- माणसाला कसं कळतं की बाबा आपला एक जवळचा व्यक्ती आहे किंवा अं, बाबा आपल्या घरातला मेंबर आहे म्हणजे भाऊ आहे, तर तसं या दोघांच्यात जाणवतं की बाबा, कारण म- मला वाटतं पाच लाखाचं मैदान या दोघांनी जिंकलेलं, त्यानंतर एक दोन मैदान सलग जिंकली, पण अं, कुठंतरी सम्राट अं, सम्राट आजारी होता त्यामुळं कुठंतरी बॅकफुटला गेला, तर ते कुठं जाणवतं का तुम्हाला दोघांकडे बघताना?
हम्म. हो. नाही, आता ते थोडीशी तवा त्या टायमिंगला आम्ही पायरे फोडले होते, तेव्हा थोडं असं उन्नीस वीस मध्ये सम्राटला पण पायाला झटका बसला होता, तेव्हापासून हे चालू होतं गाडीचं.
हम्म. बर. बर.
येईन परत त्याच रुटीनला गाडी येईन.
बर.
हम्म.
अ, काय फॉल होती आजकाल भरपूर गाडी राजाची, काय नेमकी भानगड काय चालली नेमकी? कारण मी तर एक अ, मी तुमचं ते व्हिडिओ पण पाहिलं, ते लिंबाचं वगैरे काय विषय तो नेमका काय झालं?
काही नाही. हो. बघू आता त्याची सुधारणा केली आपण.
काय झालं, कोणत्या मैदानात घडलं तसं काय आणि काय काय प्रकार घडलेला?
ते कादड कादडच्या मैदानात होते, लिंबू ते होते, आता बरेच वगैरे प- प्रकार होते त्याच्यात.
बर. बर, म्हणजे तुम्ही अ, त्यावेळेस म्हणजे अ, बैल ज्यावेळेस खाली फाटीवर अ, घेऊन चाललेलं तेव्हा फाटीमध्ये दिसलेलं का वगैरे तसं?
हम्म. नाही, तेव्हा नव्हते, म्हणजे जेव्हा सुटले बैल सुटते ना त्या टायमिंगला दिसले ते खाली होते.
हा. बर. बर. काय वाटतं, खरं आहे का हे? म्हणजे अं, काय म्हणजे अ, तुम्हाला कसं वाटतंय इंडिव्हिज्युअल म्हणून तुम्हाला कसं वाटतं की बाबा खरं आहे का ही गोष्ट?
खरं म्हणजे आता ते त्यांना चांगलं काही होऊ शकत नाही, समजा खराब होऊ शकतं त्या गोष्टीनं.
बर.
हा, म्हणजे आपण कसं म्हणतो कोणाला करणे हे, तर ह्या गोष्टींना चांगलं नाही होऊ शकत ना, माणसाच थोडी फायदा होऊ शकतो त्या गोष्टीनं.
हम्म. बर. बर.
हा,
महाराज काय म्हणतात, काय महाराजांचं काय कसं प्लॅनिंग कसं चाललंय उद्याचं, काय नेमकं काय चर्चा झाली महाराजांबरोबर?
नाही आता महाराज सकाळपासून आहे सपोर्टला, तशीच काही अडचण येणार नाही आम्हाला.
हा. हा, काय हेच केलंय, अं, म्हणजे काय म्हणतात ना ते महाल असतोय ना आपला, त्या पद्धतीचंच काम केलंय. काय महाराजांची आयडिया का काय?
सगळं महाराजांचं तंबू येऊ.
हा, तंबू महाराजांचं आहे.
हा,
बर, म्हणजे इथं कोण कोण दिसणार आहे इथं, नंदी कुठले?
नंदी आहे त्याचेच दोन नंदी.
हा. बर, म्हणजे साई आणि सुंदर दोघं पण उद्या दिसणार आहेत
हम्म.
हो आहे.
पळताना.
साईन सुंदर आणि एक नवीन चेहरा पण आहे त्याचा.
बर, नवीन काय घेतलंय का बिल?
हम्म.
काय तर दिसलो उद्या.
बर, दिसेल. काय ग- नियोजन कसं केलंय, काय टॉपचा पायरा आहे का कसं काय?
आहे, टॉपलाच पळणार सर.
बर. अं, काय होतं की अं, असं मोठं मैदान म्हटलं की जरा थोडीशी धाकधूक असते की बाबा अं, आता तुम्ही म्हटलं तसं दोन गाड्या लागलेत मधून,
हम्म.
शाकीर भाई
त्यामुळे हा
हो,
धाकधूक करायची नाही, गुलालात राहणार आपण.
गुलालात राहणार. <laughs>
बाकी काही अपेक्षा नाही, गुलालात राहायला पाहिजे.
हा.
प्रत्येक मैदानाला आपल्याला हिंद केसरीच मान भेटलेलं आहे, या मैदानात बी भेटायला पाहिजे गुलाल, बाकी काही विषय नाही.
एक अं, आता दोन गाड्या तर मधून लागले, त्यामुळे त्याचं कुठं निर्धास्त वाटतंय का बाबा हे तर बसणार शंभर टक्के असं काय?
आहे आता बसासारख्याच आहे, पण ते सांगूच शकत नाही काय काय होईल.
हा. बर, इथे काय घडेल काय?
जेव्हा गाडी पळाली तेव्हाच आपण सांगायचं का आपला नंबर झाला, तर काहीच बोलू शकत नाही आपण.
बर.
काही.
फॉर्च्युनरचं मैदान होतं, तिथे भरपूर गाड्या होत्या तुमच्या, नेमकं काय काय म, किती गाड्या बसल्या वगैरे, गटपास वगैरे किती झालेले त्यावेळेस कसं काय?
हो, गाड्या दोन तीन गाड्या गटाला फॉल झाल्या.
हा, तिथं पण फॉल झालेल्या गाड्या.
हो, आता नवीन प्रयत्न भरपूर होते पण कुठं नाही झाले सक्सेस.
पण प्रयत्न प्रयत्न भरपूर होते तुमचे की बाबा शंभर टक्के, कारण जवळपास नाही म्हटलं तर तुम्ही म्हणा अं, दोन दोन तीन तीन पावते टाकलेले एका एका बैलाचे.
हा, तीन तीन चार चार पावत्या त्या सगळ्यांच्याच.
किती खर्च केला हो तिथे पावत्यांना?
आता बराच खर्च झाला तिथं, खर्चात काही विषय नाही.
म्हणजे किती खर्च झाला तर पावत्याचा खर्च किती झाला तिथे त्यामुळे?
चालू राहतं आता खर्च तर, म्हणजे काही आपल्या खिशातून बी खर्च येतं.
तुम्ही म्हटलं तसं दोन दोन एक लाखाचे पावते गेले असतील ना त्यावेळेस.
हो,
आता काय चॅलेंज काय असणार आहे ते मोठं सांगा, उद्याचं चॅलेंज काय असणार तुमच्यासमोर ऍज अ ड्रायव्हर म्हणून, मालक म्हणून कसं असणार आहे चॅलेंज?
त्याचं काही नाही, फक्त एवढंच आहे, गुलालात राहायला पाहिजे, एवढी अपेक्षा आहे.
बर.
हम्म.
फॉर्च्युनर मैदानामध्ये अं, काय कमेंट येत होते की अं, अं, मथुरला पायरा दिला नाही वगैरे, असं काय काय गोष्ट आहे का, खरी आहे का ती गोष्ट?
नाही नाही, ते आता मथुरला नसता पायरा द्यायला, दादाचं आमचे फोन झाले चालू झाले असते का, म्हणजे तुमचं प्रत्येक दिवस बोलणं राहतच कधी बी.
बरं. हम्म. बर.
चिमण्यात बी झाला, चिमण्यात बी पळाली ना गाडी, असं थोडी.
हम्म. आणि अं, अं, विशेष म्हणजे अं, मला वाटते आजही तुम्हाला तो दि- क्षण आठवत असेल की कोरेगावचं मैदान दुसऱ्या दिवशी फायनल झालेली मला वाटतंय, आणि काय अं, अप्रतिम जोडी पाहिली त्या, ती पण जोडी खतरनाक पळते, चांगली पळते, त्याविषयी काय सांग?
हो. हा, ती बी राजाची आणि मथुरची, पण ते बी बैल शिस्तीचा बैल आला मथुर आणि शहाणा बैल आहे.
हम्म. बर.
वासरायच्या गळ्यातले बैल पोहतो.
हम्म.
हम्म. म्हणजे जेवढा शा त्याला शहाणी बैल असली तेवढा जास्त पोहतो मथुर.
तुमचं पण आवडतं नंदी काय उद्या उद्या काय अपेक्षा राहतील त्याच्याकडे?
आवडता नंदी. आणि उद्या पण उद्या पण गुलाल सोडत नाही तो.
हा.
हे बघा,
पहिलवान कसं काय, कुठला तुमचा कुठला बैल पळणार आहे काय?
काय आ- आपला बैल घर आहे.
घरी म्हणजे उद्या नाही पळणार?
नाही, आदत आहे वासरू.
बर, आदत आहे बस.
हम्म.
म्हणजे हाय घडवताय तुम्ही म्हणजे शंभर टक्के आणि दिसणार म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही शंभर टक्के काढणार होय.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
कशी काय ब- ओळख कशी न- शाकीरभाई यांच्याशी ओळख कशी आहे काय महाराज झाली?
ओळख शेठ मुळ आमच्या.
हा बर.
आपले सुशांत सेठ होते, त्याच्यामुळं ओळख होईल आमची.
हम्म. फार कमी काळामध्ये नाव केलं शंभर टक्के.
हम्म.
काय सांगाल त्याविषयी, काय सांगाल? कारण म्हणजे एक म्हणतात ना की चाणक्यपणा ज्या लागतो बैलगाडी क्षेत्रात ते म्हणावं लागेल, कारण अं, कुठ कुठल्या वेळेस बैल विकला पाहिजे, काय केलं पाहिजे, ते सर्व गोष्टी पण महत्वाच्या आहेत.
नाही, बैल आम्ही विकलाच नाही, आम्ही बैल घेतली, विकला नाही अजून कधी.
नाही, हा घेतली. हा.
शेटनं म्हणजे शेट म्हणताल तसंच.
नाही, शाकीरभाईंचं म्हणतो मी.
शाकीरबाईंचा नादच करायचा नाही, असा विषय.
हा.
शाकीरभाई ते महाराज आहे ते,
हा.
महाराज आमचं खास मित्र.
एक अं, कसं पाहताय पुसेगावचं, बरेच वर्षाची परंपरा आहे या मैदानाला, एक अं, बाराशे गाड्यांची नोंद झाली.
अ, पुसेगावसाठी माणसं म्हणजे दहा दहा वर्ष माणसांची गेली, दहा दहा वीस वीस वर्ष तरी गुलाला मिळत नाही पुसेगावला.
हा. हा.
सगळ्यांची इच्छा आहे पुसेगावला गुलाला मिळावा म्हणून, त्यासाठी सगळे सगळेजण प्रयत्न करते ते, पण दहाच राहणार, बाकी सगळी घरी जाणार, असं आहे ना.
बर. महाराज काय पायरा कळू शकतो का आम्हाला, कसं काय साईचा सुंदरचा?
पायऱ्या आहे, चांगलेच पायरे आहेत दोन्हीला पण.
चांगलेच पैरे आहेत.
हो.
कोण असू शकते आता कळेलच की चिठ्ठी आता निघलीच की आता.
निघाले की चिमण्या आणि साई पळणार आहे.
सांगून द्या ना महाराज, काय एवढं आता तुम्ही
चिमण्या
चिमण्या आणि साई.
महाराज असल्यावर आम्हाला काय भेट, तुमच्या तंबूत बसेल आम्ही.
गाडी बोल.
टेन्शनलेस काम आहे इथे. हा, थंडी पण वाजणार नाही रात्री.
हा मग नाही,
अं, चिमण्या आणि साई पळणार आहे.
हो.
एक अं, मला वाटते अं, सहा ते सात गुलाल घेतलेत या जोडीने आणि जेव्हा जेव्हा गुलाल नुसते नाही घेतले या जोडीने की एक नंबर करते ही जोडी,
हो. नंबर. हो.
जेव्हा बी ती गाडी पळाली तेव्हा बी त्या गाडीनं गुलाल सोडलेलं नाही.
त्याविषयी काय सांगाल? एक नंबरच केलाय. हम्म. हा, एकच नंबर केलाय त्या
एकच नंबर केला.
हम्म.
जोडी. आणि सुंदर
सुंदर पण टॉपच्याच पायऱ्या आहेत.
टॉपच्या कोणासोबत पळेल ना सुंदर?
हा, ते शेटला माहिती त्यांचं ना.
बर. अं, कसं बघताय उद्या काय चॅलेंज काय असणार आहे आणि काय गुलालात एवढं कॉन्फिडन्स आहे शंभर टक्के?
गुलालात राहणार आपण शंभर टक्के. हो. कॉन्फिडन्स म्हणजे सेवागिरी महाराजांचे आशीर्वादाने राहणार शंभर टक्के.
हा.
आपण कोणाचं वाटोळं करत नाही, आपला देव वाट करणार नाही. म्हणजे बाकी काही कॉन्फिडन्स नाही, पण देवाच्या आशीर्वादाने गुलालात राहणार.
आणि शाकीर संगतीला माझ्या
शाकीर भाई, तरी अ, अ, प्रेक्षकांना काय आव्हान करत, जे चाहते झाले बाबा, राजाचे चाहते झाले किंवा चिमण्याची झाली, साईची झाली, सुंदरची झाली, काय आव्हान कराल?
शाकीर नाही.
कारण अ, समोर पब्लिक वगैरे म्हणजे सहकार्य काय करायला सांगाल प्रेक्षकांना जे चाहते झाले?
आता चाहत्यांचा आता बऱ्याच जणांची अपेक्षा राहते, खाली गाडी पाहायला गेली समोर बघते, ज्याच्या त्याच्या जबाबदारीनं उभं राहतं आणि आपला पण जीव सांभाळत.
हा. बर.
हा.
आमचं पैलवान असेल,
बाकी काही
हम्म.
आम्ही इकडं आल्यानंतर पैलवानच्याच घरी असतो.
पहिलवान कुठली गावची? नाही हे माहितीच, ते मागचे
चंचळी. मी चंचळीच आहे.
हे आमचं गाव आहे.
त्यांचेच आहे तुमचे.
आणि आम्हाला अड्ड्यात आल्यानंतर पैलवान तर आणतातच चपाती वगैरे सगळं, पण हक्काने यांच्या हॉटेलला जाऊन स- आपल्या साईच्या नावाने हॉटेल यांची, आणि किती पण माणसं जाऊ द्या, जेवून येणार ते.
बर. हा. बर. नाव काय हॉटेलचं आपल्या?
हॉटेल साई.
बर, साईच आहे
हो.
हॉटेल साई.
हॉटेल साईच. काय साईच्या नावावरून का आधीच हॉटेल होतं कसं काय?
नाही, आम्ही आमचं एक ट्रा तिकडं पुण्याला असताना आम्ही ट्रान्सपोर्टला होतो साई म्हणून.
बर बर
नावाला ती लकी नाव आहे, त्यामुळे आम्ही साईच्या नावानं चालू केलं.
बर. चालेल, शुभेच्छा राहतील. पहिलवान काय आहे? उद्या सज्ज आहे उद्यासाठी?
म्हणजे आहे शाकीर तात्यांच्या संग, महाराजांच्या संग.
हा. हा, काय गुलाल घेऊन सज्ज?
आता बघू काय देवाच्या मनात असलं तर एक नंबर बिघडेल.
हा.
हा
पण प- प्रयत्न असणार शंभर टक्के. हा.
शंभर टक्के.
आता भरपूर त्याचा पण सपोर्ट आहे आपल्याला, शंभर टक्के त्याच्या आशीर्वादामुळं आपल्याला
हा.
कारण की एकट्याचा खेळ नाही हा.
पण गुलाल लागणार.
हम्म.
हम्म.
अं, आपण जर दहा पाच जण खाली गेलो तर वरती पण धरायला बैल लागते. सर्व टीम त्यांची सज्ज असते. आपलं कुठं पण मैदान असो,
बरं.
हम्म.
सगळेजण येणार, बैल धरणार, फार सगळे.
आणि या भागात मैदानातला शंभर टक्के त्याचा लई मोठा सपोर्ट राहतो आपल्याला.
विशेष म्हणजे अ, एक बैलगाडी क्षेत्र एक अ, मित्रता जपून ठेवते म्हणावं लागेल,
हा.
हो.
कारण अ, संचय यांचं गाव तुमचं अ, छत्रपती संभाजीनगर,
आपला
हो.
एवढ्या लांबचे संबंध मला वाटतं बैलगाडी क्षेत्र नसतं तर आपले जुळूनच आले नसते.
नसते आले जुळून एवढे संबंध म्हणजे ते बैलगाडी क्षेत्रात कुठलचे कुठं संबंध बी जुळते.
हा.
हा.
आता
रक्ताच्या पलीकडलं नातं आहे.
हम्म.
आपल्यापाशी बैल नसते ना तर पैलवानचे ना आपल्या कुठं.
संबंध टिकवणं महत्वाचं.
हा.
हा.
संबंध टिकवणं महत्वाचं.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच अ, उद्या सर्व चाहत्यांना आणि तुमच्या जे आवडते चाहते त्यांना पण तुम्हाला गुलालात पाहायला आवडेल आणि ईश्वरचरणी पण आपण प्रार्थना करूयात तुमचे नंदी गुलालात राहतील. धन्यवाद.